रत्नागिरी तालुक्यातील शीळ धरणात बुडून दोन अल्पवयीन मुलांचा मृत्यू झालाय. ही घटना घडताच परिसरावर शोककळा पसरली आहे. स्मित वासुदेव आंबेकर वय सात, तनिष्क अक्षय आंबेकर वय आठ, दोन्ही राहणार फणसवळे कोंड रत्नागिरी असे शीळ धरणात बुडून मृत्यू झालेल्या दोन अल्पवयीन मुलांची नाव आहेत. स्मित अंगणवाडीत शिकत होता तर तनिष्क हा पहिलीत शिकत होता. दोघेही आपापल्या घरी शाळेत चित्रकलाच्या स्पर्धेसाठी जात असल्याचं सांगून बाहेर पडले होते. त्यानंतर ते शाळेत न जाता थेट धरण परिसरात गेले. त्यावेळी तेथील ग्रामस्थांनी त्यांना पाहून हटकलं, परंतु त्यांची नजर चुकून ते पुन्हा धरणाच्या दिशेने गेले. त्याचवेळी धरणाच्या भिंतीच्या वरील बाजूला फणसवळे कोंड गावचे सरपंच निलेश लोंढे आणि दिलीप आंबेकर फिरण्यासाठी गेलेले असताना त्यांना हे दोघेही धरणाच्या दिशेने जाताना दिसले. त्यांनी या दोघांना आवाज देत या- त्या ठिकाणी जाऊ नका असं सांगितलं, परंतु या दोन्ही मुलांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत धरणात उड्या मारल्या. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यांना उड्या मारताना पाहून सरपंच निलेश लोंढे आणि दिलीप आंबेकर यांनी धरणाच्या दिशेने धाव घेतली, परंतु हे अंतर जास्त असल्यानं धरणाच्या ठिकाणी जाईपर्यंत दोन्ही मुलं पाण्यात बुडालेली होती. निलेश लोंढे आणि दिलीप आंबेकर यांनी पाण्यात उड्या मारत दोघांचाही शोध घेण्यास सुरुवात केली. तेव्हा दिलीप आंबेकर यांना स्मित तेथील चिखल मिश्रित पाण्यात सापडला. त्यांनी त्याला बाहेर काढून जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवलं. त्यानंतर अर्ध्या तासानंतर तनिष्कचा मृतदेह निलेश लोंढेंना मिळून आल्यावर त्यालाही जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आला असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही तपासून मृत घोषित केलंय. स्मित आणि तनिष्कचे आईवडील शेती काम करून आपला उदरनिर्वाह चालवतात. ही घटना घडली तेव्हा स्मितचे आईवडील शेतात तर तनिष्कचे आईवडील घरीच होते. ग्रामस्थांनी त्यांना घडलेली हकीकत सांगितल्यावर त्यांनी टाहो फोडत जिल्हा शासकीय रुग्णालय गाठलं.